अरे इधर फोटो तो आण ना.
सरकारचं
भाजप सरकार मुर्दाबाद. अरे भाजप सरकार मुर्दाबाद. अरे या सरकारचं करायचं काय? मुर्दाबाद, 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 मुर्दाबाद. या भ्रष्ट सरकारचं करायचं काय?
मुर्दाबाद, मुर्दाबाद. अरे मुर्दाबाद, मुर्दाबाद. या भ्रष्ट सरकारचं करायचं काय?
करण्यात आलंय, काय सांगाल?
आज नांदेड जिल्हा काँग्रेस कमिटीतर्फे या ठिकाणी या सरकारच्या काळ्या करारनामाविषयी या ठिकाणी बॅनर लावून या ठिकाणी निषेध व्यक्त केला आणि ह्या बॅनर लावून या ठिकाणी त्यावर चिखलफेक करण्यात आली. यावेळेस या दक्षिणचे आमदार माननीय मोहनअण्णा अंबाडे, माननीय आमचे जिल्हाध्यक्ष BR काका, माजी आमदार जिल्हा अध्यक्ष आमचे हनुमंतरावजी बेटमोगरेकर, शहर अध्यक्ष आमचे अब्दुलभाई सत्तार, तालुका काँग्रेस कमिटीचे सर्व अध्यक्ष आणि जिल्ह्यातून आलेले सर्व काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित होते आणि या सरकारचा निषेध या ठिकाणी केला.